अरे आता गद्दारी बाळासाहेबांसोबत तूच केली असेल तर तू उत्तर काय देशील मग? बाळासाहेबांच्या मृतदेहासोबत जर तू गद्दारी केली असेल तर तू काय उत्तर देशील? आणि नमक हराम कोण आहे? तू किती मीठ आमच्याकडनं खाल्लंयस? उद्धव ठाकरेंनी किती नमक आमच्याकडनं खाल्लंय तो विसरला असेल, आम्ही नाही विसरलो, कारण आम्ही नमक नेऊन दिलेलं आहे. नमक हरामी तू केलेस, आम्ही काय केली सांगावं? नमक नाही घेतलं आमच्याकडून.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता गद्दारी बाळासाहेबांसोबत तूच केली असेल तर तू उत्तर काय देशील मग? बाळासाहेबांच्या मृतदेहासोबत जर तू गद्दारी केली असेल तर तू काय उत्तर देशील? आणि नमक हराम कोण आहे? तू किती मीठ आमच्याकडनं खाल्लंयस? उद्धव ठाकरेंनी किती नमक आमच्याकडनं खाल्लंय तो विसरला असेल, आम्ही नाही विसरलो, कारण आम्ही नमक नेऊन दिलेलं आहे. नमक हरामी तू केलेस, आम्ही काय केली सांगावं? नमक नाही घेतलं आमच्याकडून, मीठ
भाई पण
भाई एक भाई दुसरे
नाही खाल्लं आमचं.
उद्धव उद्धव ठाकरेंनी आपण सांगितलं की शिवसेना पक्ष माझाच आहे, निवडणूक आयोगाला अधिकार नाही आहे चिन्ह आणि पक्ष देण्याचा.
तर त्या विषयी मी आज काय बोलणार नाही, तो विषय माझा नाही.
भाई काही वर्षांपूर्वी
भाई अ, पण सात
पक्ष मी चालवत नाही, तो विषय माझा नाही.
भाई
भाई काही वर्षांपूर्वी राज ठाकरेंनी आरोप केले होते बाळासाहेबांना अं, चिकन सूप आणि अं, तेलकट वडे दिले जातात.
वडे वडे दिले.
अशा पद्धतीची ह्या सुद्धा खऱ्या घटना आहेत का? तुम्ही मातोश्री?
नाही, ते मला वाटतं थापाला आपण विचारलं तर वास्तव काय ते कळेल. मी इतका खाली कशाला जाऊ, इतकं खाली मी जाणार नाही. पण थापा अजून जिवंत आहे, थापाला आपण विचारलं, त्याची स्टेटमेंट घेतली तर वास्तव आपल्याला कळेल काय ते.
भाई पण अ, सायली बार
म्हणजे राज ठाकरे बोलले त्यामध्ये किती तथ्य आहे की नाही हे कळेल ना तुम्हाला.
भाई सातत्याने आपल्या पत्नींवरती आरोप करण्यात येते सायली बार रेस्टॉरंटच्या वेळेस पण, म्हणजे रामदास भाईंसंदर्भात दुसऱ्या काही गोष्टी मिळत नाही म्हणून कौटुंबिक विषय काढले जाते.
अरे तुम्ही माझ्या पत्नीचा विषय करता, जी घटना ब्याण्णवला घडली, ब्याण्णवला घडले घडले आणि मी माझी पत्नी त्यातून बाळासाहेब स्वतः आले होते, त्यांना लाज वाटली पाहिजे. स्वतः साहेब त्यावेळेला जसलोक हॉस्पिटलमध्ये येऊन बसले, साहेबांनी सगळ्या डॉक्टरांची मिटिंग घेतली आणि माझ्या पत्नीला वाचवले. आणि तुम्ही आमची बदनामी करता काय? पुष्पाताई हिरे त्यावेळेला मंत्री होत्या, त्या स्वतः येऊन बसायच्या हॉस्पिटलला, स्वतः हॉस्पिटलला बसायच्या. साहेब स्वतः आले होते जसलोकमध्ये आणि तुम्ही बदनामी करताय आमची. याचं उत्तर मी देईन त्याला, आता कायद्यानं उत्तर देईन.
कदम साहब, हिंदी में आप बता दें, ये जो पूरा आरोप लगाया है Anil Parab ने, इस आरोप पर आप।
सब आरोप झूठा है. वो बोलते हैं मैं मानहानि का मानहानि का दावा डालूंगा, पैसा मिले मिलेगा मुझे, मैं बांटूंगा. तो उनके पास केबल का पैसा तो बहुत है ना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.